सर्वांना जय जनार्दन, जय हरी, जय शिवराय. नवचंडी यज्ञ सोहळा निमित्त माधवबाबांचे आगमन सोहळा या ठिकाणी बाबांच्या स्वागतासाठी भाविक भक्तांची बाबांच्या स्वागतासाठी रांगा लागलेल्या. प्रामुख्याने परमपूजनीय स्वामी महेशगिरीजी महाराज, काबराशेठ गाडेकर मामा, सरपंच इत्यादी विश्वस्त मंडळ, गुरुबंधू भगिनी पूजा आरतीचे ताट घेऊन बाबांच्या प्रतीक्षेत बराच वेळ पासून वाट बघत होते, परंतु आता ही वेळ जवळ आली. परमपूज्य श्रद्धेय योगीराज माधव बाबांचे आगमन अवघ्या काही वेळातच श्री गौरीशंकर महादेव मंदिर व राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी गोसेवा आश्रम गोधनखेडा येथे होत आहे. तुझ्या दर्शनाची आस आज थांबायची नाही. प्रत्यक्ष सदाशिव पांडुरंगाचे दर्शन आज आम्हा सर्वांना माधवबाबांच्या कृपेने होणार आहे. या सुख सोहळ्याला सीमा नाही. आम्ही जनार्दन स्वामी बघितले नाही, परंतु काठोकाठ भरून माधवबाबा मध्ये जनार्दन स्वामी रिता ठाव नाही उरला अशाप्रमाणे भाविकांची श्रद्धा आहे. या ठिकाणी माधवबाबांची येण्याची प्रतीक्षा संपली आहे. बाबांची गाडी अगदी आश्रमाजवळ आली आणि भाविकांचा आनंद दुगुणित झाला. हर्ष उल्हासात बाबांच्या गर्जनेत, पुष्पवृष्टीत जय जयकार करीत बाबांचे स्वागत करण्यात आले.
सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. गौरी शंकर भगवान की जय. सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. जनार्दन बाबाले हो, बाबाले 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 हो, सद्गुरु स्वामी जनार्दन बाबाले हो, बाबाले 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 हो, सद्गुरु स्वामी जनार्दन बाबाले हो, बाबाले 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 हो, सद्गुरु स्वामी जनार्दन बाबाले हो, सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. सद्गुरु जनार्दन महाराज की जय.
मित्र हो, जय जनार्दन. आपले माधव बाबांचा सेवेकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आणि व्हिडिओ आवडल्यास सर्वांपर्यंत शेअर नक्की करा. जय जनार्दन, जय हरी, जय शिवराय.
आम्ही दोघी जाऊ पेशंट मागे. बिनकामाचे नाही ना आपलं आलो गेलं तर तुम्ही.
चला मंदिरात दर्शनाला. चला मग.
इकडे पाय एकदा. अहो खरू खरे खोटं नाही.